नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल अपना अवी नेटवर्क. मित्रांनो, आपण आज नवीन एका विषयावर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. ती महत्त्वाचा विषय जो आहे तो आहे सभासारबद्दल. नवीनच आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपल्या महाराष्ट्रामध्ये आजपासून म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहे आणि आज झालेली जे विशेष gramsabha आहे त्या विशेष ग्रामसभेचं जे काही प्रोसिडिंग आहे ते आपल्याला सभासार या पोर्टलवरून आपण ते डिजिटली डाउनलोड करू शकतो. आपण त्याची लँग्वेज चेंज करू शकतो. नॉर्मली त्याच्यासाठी कशा प्रकारचे व्हिडिओ रेकॉर्ड करायचे आहेत, ते कसे अपलोड करायचे आणि जो व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर जे काही प्रोसिडिंग डाउनलोड होते ते त्याच्यामध्ये लँग्वेज कशी चेंज करायची आणि मुद्देसूद प्रोसिडिंग कशी तयार करायची याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. आपण सभासार पोर्टलच्या ॲप पोर्टलवर आलेलो आहोत. ज्यांना ज्यांना सभासार पोर्टलचं जे वेब लिंक आहे ते मिळाले नसेल तर ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे. तुम्ही डायरेक्टली त्याच्यावर क्लिक करून या Sabhasaar dot panchayat dot G O V dot in या वेबसाईटवर येऊ शकता. इथं आल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम आहे की इथं लॉग इनचं एक ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. या लॉग इनमध्ये आपल्याला आपल्या ई ग्राम स्वराजचा ॲडमिनचा जो लॉग इन आहे तो लॉग इन I D आणि पासवर्ड याच्यामध्ये टाकायचा आहे. जशा प्रकारे मी याच्यामध्ये टाकत आहो तुम्ही बघू शकता, माझ्याकडे ऑलरेडी सेव्ह आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चामध्ये सर्व काही वर्ड जे आहेत ते कॅपिटल आहेत ब्लॉकमध्ये आणि त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे तुमचं ॲडमिनचं जे काही लॉग इन असेल ते सभासारमध्ये लॉग इन झालेलं तुम्हाला दिसेल. इथं बघू शकता तुम्ही वर state, Z P, B P आणि जी पी म्हणजेच म राज्य, जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत असे चार ऑप्शन वर दिलेले आहेत. त्याच्या खाली तुमची जे ग्रामपंचायत आहे जे त्यानुसार तुमची ग्रामपंचायत लॉग इन होईल. अपलोड व्हिडिओ अँड ऑडिओमध्ये सिलेक्ट मीटिंग डेट जे आजची घेते, उद्याची घेणार नाही किंवा त्याच्यानंतर पण परंतु कसं आहे की आज आपणच आजच सतरा तारखेला हे gramsabha आपण अपलोड करत आहोत, तर आजच्या डेटमध्ये घ्यायची आहे. मीटिंग टॅबमध्ये घ्यायचं आहे तुम्हाला gramsabha कशा प्रकारचे आहेत तुम्ही इथून निवडून घेऊ शकता. त्याच्यानंतर इतर लँग्वेज तुम्हाला सिलेक्ट करायचं की तुम्ही कोणत्या प्रकारच्या लँग्वेजमध्ये, हिंदी, मराठी, इंग्लिश, इतरही म्हणजे काही आपल्या रिजनल लँग्वेज आहेत महा भारतामधल्या संपूर्ण कोणत्याही लँग्वेजमध्ये जे याच्यामध्ये दिलेलं आहे त्याच्यापैकी कोणताही एखादा व्हिडिओ तुम्ही त्याच्यामध्ये अपलोड करत आहात तर त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला याच्यामध्ये द्यायची आहे, म्हणजे तुमची लँग्वेज निवडून घ्यायची आहे. इथं ॲड मीटिंग टायटल, तुमचं मीटिंगचं टायटल काय होतं ते तुम्हाला तुमच्या रिजनल म्हणजेच जे काही राज्यभाषा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आपल्या आजच्या ग्रामसभेचं टायटल होतं. त्याच्यानंतर खाली क्लिक टू ब्राउज याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आजच्या ग्रामसभेचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ याच्यामध्ये आपल्याला अपलोड करायचा आहे. तो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथं तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे त्याच्यामध्ये प्रोसेस करायची आहे. इथं हा व्हिडिओ आलेला आहे, इथं अपलोडचं ऑप्शन आहे खाली, हा व्हिडिओ जो आहे तो आपण अपलोड करत आहोत. इथं खाली निळी जी पट्टी आहे ही निळी जे आहे ते आपण इथं बघू शकतो की अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो अपलोडिंगला गेलेला आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे तो अपलोड कंप्लीट झाल्यानंतर व्हिडिओ जो आहे तो अपलोड कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला स्टार्ट प्रोसेसिंगचा एक ऑप्शन दिलेला आहे साईटला, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. परंतु आपलं सर्व सर्वात आधी याच्यामध्ये तुम्ही दोन जी बीपर्यंत, ठीक आहे, दोन जी बीपर्यंत याच्यामध्ये तुम्ही हा व्हिडिओ अपलोड करू शकता. नॉर्मली पाच ते सहा मिनिटाचा व्हिडिओ जो आहे तो आपण याच्यामध्ये अपलोड करू शकतो. ठीक आहे, इथं अपलोड कंप्लीट झालेला आहे. स्टार्ट प्रोसेसिंगवर क्लिक करायचं आहे. प्रोसेसिंग स्टार्ट झाल्यानंतर तुमच्या व्हिडिओचं जे काही त्याच्यामध्ये बोललेले असेल त्याच्यामधली सर्व शब्दच्या शब्द सारखे एकसारखे ते सगळे याच्यामध्ये तुम्हाला टाईप करून मिळतील. आणि ते ज्या लँग्वेजमध्ये तुम्ही आता मराठी निवडलेली आहे आपण, तर मराठीमध्ये तुमचा व्हिडिओ असला पाहिजे. मराठीमध्ये जर व्हिडिओ असेल तर मराठीमध्ये तुमची प्रोसेसिंग टाईप करून तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ जर तुमच्या दुसऱ्या कोणत्या लँग्वेजमध्ये असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पिऊ शकता. ठीक आहे, इथं बघा व्ह्यू मराठीमध्ये याच्यावर राईटमध्ये क्लिक केलं की इथं तुमचं जे काही प्रोसिडिंग होती ते तुमच्या व्हिडिओमध्ये बोलल्या गेलं होतं त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्याखाली व्ह्यू इंग्लिश ट्रान्सलेशन जे आहे ते याच्यामध्ये दिलेलं आहे आणि खाली जे आहे ते मीटिंग्स जे आहे view meeting minute of meeting याच्यामध्ये दिलेलं आहे. आता इथं जे आहे हे पॉईंट दिलेले आहे, हे तुम्हाला जर मराठीमध्ये करून घ्यायचे असेल तर इथं वेबवर ऑप्शन आहे, इथं वर घ्यायचं आहे, याच्यामध्ये मराठी क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा ते सर्व पॉईंट याच्यामध्ये झालेले आहे. ठीक आहे, आणि हे आता आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे, पी डी एफ एक्सपोर्ट करायचं आहे. P D F P D F export केलं की तुम्हा तुमची जी प्रोसिडिंग आहे ते पी डी एफ जे आहे <clears throat> ते इथं तुमची डाउनलोड झालेली तुम्हाला दिसेल. इथं तुम्ही वर बघू शकता. ठीक आहे, minutes of P D F याच्यामध्ये डाउनलोड झालेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तर अशा प्रकारे आपण जे आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच कशा प्रकारे करायचं आहे, ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता हे आपलं झालेलं आहे. त्याच्यानंतर इथं आपली जी प्रोसिडिंग आहे ते सुद्धा अपलोड झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही आणखी तुमची प्रोसिडिंग जे आहे ते डाउनलोड करून याच्यामधून टाईप करून घेऊ शकता आणि ती पी डी एफ जी आहे ती पी डी एफ तुमची ऑलरेडी तुम्हाला टाईप करून मिळणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.